हाय गाईज, आज आम्ही ब्लॉग दुपारी स्टार्ट करतोय. आम्ही आता चाललो आहे कळंबुशीला आमच्या गावदेवीचं दर्शन घ्यायला. सो भेटूया मंदिरात. सो आम्ही चालले मंदिरामध्ये. तेव्हा वरती मंदिर आहे, दाखवते तुम्हाला आमचं गावचं मंदिर कसं आहे ते. चला, let's go. ते दोघं जण पुढे चाललेत. बघा, मंदिराच्या साईडने पूर्ण झाडी आणि एकदम जंगलात मंदिर आहे वरती. हे बघा इकडून आणि इथे खूप छान झाडं लावलेत फुलांची. एवढं छान क्लायमेट आहे हे. वरती दोन पाण्याच्या टाक्या आहेत, तिथे पहिले हातपाय धुवायचे आणि मग मंदिरात जायचं. चलो, पाय धुवायचे, चल.
पाय नाही धुवायचे.
नको धुवू, पण आमच्याबरोबर चल चल.
पण नाही धुवायचे पाय.
सो आम्ही चाललो आता पाय धुवायला. पहिले तिकडे पाय धुवायचे आणि मग मंदिरात जायचं. हे बघा, हे याच्या बाजूला आमचं साळकोबाचं मंदिर आहे, पण हे लॉक असतं, आतून त्याची एंट्री आहे त्या साईडने. दाखवते मी तुम्हाला. त्यांनी पाय धुतले, आता हे आले पाय धुवून, आम्ही चाललोय.
याची उत्तम सोय केलेली आहे. ही आमची जुन्या देवाच्या मूर्ती, त्यांना पण चांगल्या पद्धतीने एकदम प्रिझर्व केलेलं आहे. पाय धुवून आता आम्ही चाललोय मंदिराच्या दिशेने. मंदिरातला गाभारा दाखवतो तुम्हाला. हे झाले पाय धुवून.
चला, तुम्हाला दाखवते चाळकोबाचं मंदिर. आम्ही आता इथून दर्शन घेतलंय. हे तुम्हाला दाखवते आता आमचं चाळकोबा. हे इकडून असं आहे, इथे एक झाड आहे, इथे आमच्या सगळ्या राखण वगैरे देतात दरवर्षी. आणि इथे मध्ये असा एक हा एंट्रन्स आहे त्या मंदिरातून या मंदिरात इकडे यायला. हे आहेत आमचे चाळकोबा. हे मंदिर खूप जुनं आहे, म्हणजे ह्याला कौलं वगैरे आहेत वरती आणि असं साधंच आहे एकदम. हे बघा, खाली जमीन वगैरे आहे आणि इकडे जेवण वगैरे बनवतात. हे बघा, हे एकदम साधं मंदिर आहे, खूप छान आहे, पण मला हे खूप मंदिर आवडतं. बघ, लादी नाही आहे, जमीन आहे. बघ किती छान आहे ना. पहिलं असंच असायचं सगळ्यांच्या घरात. आणि हे इकडे स्टोरेज आहे, भांडी वगैरे देवाची सगळी, जेवण वगैरे बनवतात त्याची सगळी भांडी आहे तिकडे. पूर्वी माझे दर्शन करते, दर्शन घेते. हे मंदिर माझं सगळ्यात फेवरेट मंदिर आहे, कारण इथे जमीन आहे, एकदम मस्त गावचा फील येतो इथे. हे बघा, असं वरती सगळं कौलं वगैरे आहेत. आणि आता अशी मंदिरं रेअर बघायला मिळतात, कारण सगळीकडे आता मंदिरं कशी ना प्लास्टर आणि ते लादी वगैरे सगळं टाकलेली असते, आणि असं जुनं मंदिर खूप रेअर बघायला मिळतं. हे बघा. हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे. इथून जायला तिकडे रस्ता पण आहे. आता आपण इथून पाय धुवून गेलो ह्या साईडनी, हा डायरेक्ट बाहेर पण जातो रस्ता, पण आम्ही मंदिरातून जातो. उर्वीची मस्ती चालली. उर्वीला इथे मंदिरात आलं की एवढी मजा येते, उड्या मारत सगळीकडे पळत असते. हे हा कसला दगड आहे इथे? हा चौथरा आहे आमचा मंदिराचा.
म्हणजे इथे बसवायचं गणपतीमध्ये.
जय जय.
अच्छा, इथे एंट्री केल्या केल्याच मंदिराच्या इथे हे आपले केदार टॉर्टॉईज.
टॉटाईज.
<laughs> आणि असं मंदिर, इतकी शांतता, इतकी हिरवळ, असं कुठे. आणि इथून हे मंदिराच्या मागची बाजू, हे बघा, मंदिराच्या मागची बाजू आहे. इथे खाली, इथून खाली सरळ गेलं ना, इथे सरळ खाली गेलं की इथे पाण्या, इथे नदी आहे, ते ते पाणी पूजेला वगैरे आणतात इथून खालून. आणि मागून इथं असं आहे. हे बघा. आपण आता इथून आलो खालून. देवळात आपले काढतात कळे, ते इथे येतात पाडायला, याला भावका म्हणतात. मंदिरात बसलो जरा इकडे, आता बसतो थोडं शांत आणि मग निघतोय. बसतो इथे. आमच्या आता गुरव आलेत, तर आता मंदिरात येतील. आतमध्ये आले. फक्त एंट्री ह्याच्या गुरुवांनाच असते इकडे पूजा करायची, बाकी आम्ही कोणी नाही जाऊ शकत आतमध्ये, फक्त ते लोक जातात तिकडे.
सो अशा प्रकारे आम्ही जुगाई देवीचं दर्शन घेतलं आणि काकांच्या घरी जायला निघालो.
ची घरं बघा किती छान आहेत. तुळशीचं कुंपण, हे बघा अंगण दारात सारवलेलं, वाडा इकडे. हे बघा अंगण बघा किती सुंदर आहे दारात. हा समोर वाडा. कोंबडीची पिल्ल. रस्ता गावचा किती छान आहे. हा वाडा, हा सारवलेलं अंगण.
हे बघा, गावाला मांडव, दारात रांगोळी बघा.
हो, गणपती बसतो.
अच्छा, हे इकडे देवाचं आहे ना? हे देवाचं इकडे.
नाही बरं. इथे
ही पडवी.
वटी पडवी.
तेच ना.
इथे कोंबड्या देव का कुकू देव. फुलं त्या जास्वंदीची वेगळी वेगळी.
काश्मीरी गुलाब आहे काय ते? हे ते नाही बघ, हे जास्वंद.
ते बघ.
कात्री जास्वंद.
हे पण
नाही, खात्री नाही.
मग हा, तेच तेच ते.
फुलासारखं आहे ते बघा, ते बघा.
आणि ही बघ, ही पण बघ, पिवली कशी आहे ती. ही पण डब्बल, ही पण डब्बल
हो, चांगली आहे.
डबल फुल ते.
आहे.
डबल फुल.
तिकडे एक एरिया एक एरिया आहे, त्या पण मद्रासी वेणी आहे आतमध्ये.
चांगले आहेत ह्या पण.
चला.
चला.
असा रात्री.
काकीने फुल चांगलं काढले.
तिथंच टाकते.
चला काकी. कशी सगळ्यांची बागा वगैरे आहेत, मस्त झाड.
माझा मोबाईल काय करणार? त्याच्यावर मी किती लहान आहे.
बघा किती छान आहे. तुम्हाला दाखवते मी, बोलत नाही काय, दाखवत दाखवत नाही ते फक्त.
नमस्कार. पप्पा असं तर काय तरी आहे. पप्पाचे प्रश्न आले इकडं. रस्त्याला भेटायचे भेटायचे.
आजी भांडी घेऊन चालले आहेत.
होय.
ही गाडी आहे, कसली गाडी रे.
हो.
लावली, बाजूला लावलेली आहे.
साईड लावले.
कसलं मस्त सारवलेलं वगैरे आहे, छान.
एकदम रस्त्यात नाही, आपलं आपलं वाढ चांगले.
ही बघ, इथे उडवी आहे बघा, ही पेंड्यांची.
मी केवायसी केली. फॉर्म भरला ना, मोबाईल टेम्परवाली आणि झालं.
गावची संध्याकाळ. चला. सो अशा प्रकारे आम्ही गावदेवीचं दर्शन घेऊन सगळ्यांना भेटून खोपीला जायला परत निघालो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की like, comment, share, subscribe. Thank you for watching.